सध्या राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातही मुसळधार पावसाने थैमान घातले असून अनेक गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. पाहूया याचा एक सविस्तर रिपोर्ट.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. थिलोरी, आमला, कळमगव्हाण यांसारख्या गावांमध्ये ढगफुटी झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. अवघ्या काही तासांच्या पावसामुळे लेंडी नाल्याला महापूर आला असून थिलोरी गावातील रस्त्यांना अक्षरशः नदीचं स्वरूप आलं आहे. रस्त्यांवरनं मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. शेतात गुडघाभर पाणी साचल्यामुळे उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत. सोयाबीन, कापूस आणि तूर यांच्यासारखं पिकांचं मोठं नुकसानही झालं आहे. तोंडात आलेला घास हिरावल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडला आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकरी सरकारकडे करीत आहेत.
दर्यापूर तालुक्यातील या गंभीर परिस्थितीकडे सरकार आणि प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळाली तरच ते या संकटातून सावरू शकतील. या आणि अशाच आणखी बातम्यांसाठी पाहत रहा city news.